सो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आणि तुम्हाला जसं माहिती आहे की आपण अं, मागच्या क्वेश्चन आन्सर ब्लॉगमध्ये एक क्वेश्चन खूप जणांकडून आला की PCOD बद्दल तुम्हाला माहिती हवी होती. PCOD नेमकं आहे काय आणि PCODचे कारणं काय, PCOD बद्दल खूप सारे गैरसमज आपल्या समाजामध्ये पण आहे. आणि एक सगळ्यात मोठा डाऊट, Priya ला PCOD आहे का, असा पण प्रश्न बरेच वेळा आलेला आहे, है ना Priya?
येस.
तर अं, आज इथे Priya आणि मी अं, तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. म्हणजे एक सिम्पल व्हिडिओ बनवण्यापेक्षा आपण काय करूया, जे पण कम्युनिटीमध्ये खूप जास्ती कॉमन मिथ्स आहे किंवा खूप जास्ती कॉमन प्रश्न आहे, जसं तुमच्या मनात प्रश्न आहे, Priya ॲज अ ऑडियन्स म्हणून मला प्रश्न करेल. सो मग Priya बोलली की आपण क्वेश्चन आन्सर मध्ये करू. तर मग आता Priya मला ॲज अ ऑडियन्स किंवा ॲज अ कॉमन मॅन म्हणून प्रश्न विचारेल. तर अ, आपण सगळ्यात पहिले स्टार्ट करूया Priyaच्या फर्स्ट क्वेश्चन पासून की Priya, सगळे तुला विचारत होते की तुला PCOD होतं का असं.
येस, तर अ, आज मी तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देणार आहे, जे एक कॉमन मॅन म्हणून, जसं Pritamने आता सांगितलंच तुम्हाला. तर अ, तुमचे काही डाऊट्स असतील त्या स्वरूपात आज मी तुमच्या सम- यांच्या समोर मी प्रश्न करणार आहे आणि त्याचा आज अँसर Pritam देणार आहेत. आणि Pritam Pritamने भरपूर सारा रिसर्च केला या गोष्टीवरती, या कंडिशनवरती. तर सगळ्यांना पडणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा होता की Priyaला PCOD आहे का? तर मला काही PCOD नाहीये, बट आपल्याला कमेंट भरपूर आल्या होत्या की PCOD वरती एक व्हिडिओ बनवा नक्की. आणि भरपूर, मी तर बोलते दहा पैकी पाच जणांना तरी PCOD आजच्या काळामध्ये दिसायला भेटते आपल्याला.
बरोबर.
तर अ, खूप सारे डाऊट्स आहेत, याबद्दल आपण काय माहिती घेऊ शकतो आणि याच्यावर आपण कशी रिकव्हरी करू शकतो, हे आज मी तुमच्या थ्रू आज प्रश्न विचारणार आहे Pritamला आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांचे डाऊट क्लिअर होणार आहेत.
ऍक्च्युली Priya आणि मी बेबी प्लॅन इतका लेट का केला, जसं की जे आमचे जुने व्ह्युअर्स आहे ना त्यांना माहिती आहे, आम्ही आमच्या स्वतःच्या घरासाठी थांबलेलो आणि एक सेटल लाईफ म्हणून आम्ही वाट बघत होतो, त्यासाठीच आम्ही थांबलेलो. जेव्हा Priyaचं आम्ही सांगितलं होतं की बिफोर प्रेग्नन्सी डॉक्टर बोलले होते सिस्ट आहे, पण एक सगळ्यात मोठं ह्या आज आपल्या पूर्ण कन्व्हर्सेशन मध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक सिस्ट हा PCOD नसतो, PCOS सुद्धा नाहीये.
PCOD नाहीये किंवा PCOS नसतो.
सो चला आपण प्रश्न उत्तर चालू करूया.
येस.
मुळात पहिला प्रश्न Priyaचा काय आहे?
तर अ, सगळ्यात पहिला प्रश्न तर Pritam, मी तुम्हाला बोलते की आता आजकालच्या सोशल मीडियावरती मी बघते PCOS, PCOD हे नेमकं आहे काय? म्हणजे हॉनेस्टली मी तुम्हाला एक अ, प्रश्न करते की याबद्दल मला थोडीशी माहिती द्या की नेमकं हे आहे काय?
ओके, ठीक आहे. तर साधारण मी तुम्हाला एकदम सोप्या शब्दात सांगतो, PCOD आणि PCOS हे बघायला गेलं तर एक आहे पण एक पण नाहीये.
ओके.
म्हणजे जसं की PCODचा फुल फॉर्म आहे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज आणि PCOS म्हणजे आहे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम.
ओके.
आता यामध्ये जो डिसीज आहे आणि जो सिंड्रोम आहे ना, यांचे वेगवेगळे गोष्टी आहे. जसं की PCOD हा जो आहे तो ओव्हरियन सिस्टमुळे होतो आणि जो PCOS आहे ना हा PCOD चे लक्षणांसोबत इतर अजून लक्षणं त्यामध्ये असतात.
दोन्ही शब्द ऑलमोस्ट सारखे वाटतात, पण यामध्ये फरक मोठा आहे. PCOD मध्ये मुलींच्या ओव्हरीमध्ये छोटे छोटे सिस्ट म्हणजे पाण्याने भरलेले गोळे तयार होतात, तर PCOS थोडा ॲडव्हान्स आहे. यामध्ये त्या सिस्ट सोबत हार्मोनल इम्बॅलन्स सुद्धा असतो.
जर PCOD हा माइल्ड प्रकारचा आहे, म्हणजे लवकर बरा होऊ शकतो, पण PCOS हा सिव्हिअर प्रकारात आहे.
शकतो. ओके.
डिसीज पर्टिक्युलरली आपण म्हणतो की एक आजार, ठीक आहे, आणि सिंड्रोम या शब्दाचा अर्थ आहे की खूप सारे लक्षणं एकत्र येऊन ते म्हणजे अनेक आजार असू शकतात, सो त्याला सिंड्रोम म्हणतो.
ओके. एक होत. ओके. ठीक आहे, तुम्ही खूप छान प्रकारे आता एक्सप्लेन केलं, बट थोडं अजून सोप्या भाषेमध्ये, जसं की आता एक म्हणजे काय, जसं की काही जणांना माहिती आहे या गोष्टी, बट काही जणांना माहित नाहीये.
Thank you.
सो तुम्ही थोडं डिटेलमध्ये सांगा की फॉलिकल म्हणजे काय, म्हणजे काय, ओव्हरी म्हणजे काय.
Sorry. हम्म, ठीक आहे, चल हे बघ, आता एकदम सिम्पल सांगतो. ओव्हरी म्हणजे काय, तर ती एक शरीरातली छोटी फॅक्टरी आहे. हार्मोन्स म्हणजे काय, एक पोस्टमॅनचं काम करतात, जसं की शरीरातले प्रत्येक मेसेज इकडून तिकडे पोहोचवणं. त्यानंतर एग म्हणजे काय, तर जसं की झाडाचं बीज असतं, ते टाकल्यावरती झाड येतं, तसंच सेम बाळ जन्माला येण्यासाठी ते एग म्हणजे आपलं शरीर, म्हणजे लेडीचं शरीर ते एग रिलीज करतं.
ओके. ओके, समज.
तर आणि फॉलिकल म्हणजे काय, ही एक अशी पिशवी ज्याच्यात ते बीज मोठं होतं, सिम्पल.
ओके.
तर एक्झॅक्ट PCOD मध्ये काय होतं, एक तर पोस्टमॅन व्यवस्थित काम करत नाही, शरीराची ती फॅक्टरी काम करत नाही, जर तिथं बीज तयारही झालं तर त्याला कॅरी करण्यासाठी ती पिशवी काम करत नाही. सो असे तीन चार गोष्टी मिळाल्या की त्याला आपण म्हणतो PCOD.
अरे वा, म्हणजे हे एकदम स्टोरी सारखं होतं, म्हणजे बेसिक पिक्चर माझा क्लिअर झालाय.
क्लिअर झाला एक्झॅक्टली.
<laughs>
म्हणजे असं समजलं तर आपल्याला लवकर समजतं.
येस. आता माझा ऍक्च्युअल क्वेश्चनचा आन्सर द्या. PCOD आणि PCOS याच्यामध्ये नेमका फरक काय आहे?
हम्म, आता जसं मी सुरुवातीला इंट्रोडक्शन मध्येच सांगितलं की PCOD हा एक माइल्ड स्वरूपाचा आजार आहे आणि जो PCOS आहे तो आहे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. सो यांमध्ये मेन फरक काय असतो, PCOS हा सिव्हिअर टाईपचा आजार आहे, तो मेटाबॉलिक कंडिशन्स तसंच हार्मोनल कंडिशन्स आणि स्ट्रेस आणि इतर अजून सिमटम्स यांचा मिळलेला असतो. आणि PCOD मध्ये मुळात सिस्ट पासून ते होतं, सिस्ट सोबत इरेग्युलर पिरियड्स, हार्मोन्स वगैरे असतील तरी तो होतो.
ओके, म्हणजे आता मला नेमका प्रॉब्लेम समजलाय. PCOD म्हणजे एकदम लोकल गोष्ट आहे, PCOS म्हणजे एकदम ग्लोबल.
हो, एक्झॅक्टली.
हा आजार आता सध्याच्या काळामध्ये एवढा कॉमन का झाला? म्हणजे पूर्वी हे आजार कधी ऐकायला सुद्धा येत नव्हते, आता का म्हणजे एवढं व्हायरल झाल्या या गोष्टी?
खूप छान क्वेश्चन केला तू. म्हणजे याच्या अगोदर आपण कधी ऐकलंच नाही PCOD PCOS काय होतं, म्हणजे एकदम अगोदर. पण आता हे सध्या खूप जरा जास्ती कॉमन झालंय. याचं रिझन असं आहे की आत्ताच्या काळात जंक फूड खाण्याचं प्रमाण वाढलं आहे, स्ट्रेस लेवल, लहान लहान मुलांना सुद्धा स्ट्रेस येतोय.
एक्झॅक्ट.
कसला, तर मोबाईल नाही भेटला, पबजी खेळायला नाही भेटला मुलींना, हो स्टडीचा, लहान लहान मुलींना सुद्धा खूप स्ट्रेस येतोय.
स्टडीचा.
आणि खूप सारी लाईफस्टाईल मॉडिफिकेशन झाली, फास्ट लाईफ झाली आहे, झोप प्रॉपर होत नाही, त्यानंतर जंक फूड खाणं, ऑइली खाणं, मग त्याच्यामुळे काय होतं, वेट गेन होतंय.
येस,
सो यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होत आहेत आणि हे आजकालच्या म्हणजे PCOD किंवा PCOS ऐकण्याचं मेन कारण तर हेच आहे की माणसं आपल्या स्वतःकडे पूर्वीसारखं लक्ष देत नाही, हो, दुर्लक्ष करतायत.
दुर्लक्ष करतात. येस, लेट नाईट झोपणं, सकाळी लेट उठणं, ह्या गोष्टी इम्बॅलन्स होऊन चालल्या म्हणून आपला हार्मोन इम्बॅलन्स होते.
म्हणजे बघा, आजकाल बॉडीला नीट काम करायला मिळत नाही, तसं ते वातावरण बॉडीला मिळत नाही, रेस्ट, रिलॅक्स आणि हॅपीनेस. सो यामुळे काय होतं की हार्मोन हार्मोन्स जे आहे शरीरातले ते गोंधळतात.
गोंधळत आहेत.
सो तो गोंधळ झाल्यामुळे आजच्या जनरेशनमध्ये पाच पैकी एका मुलीला हा इश्यू दिसतो. सो त्यामुळे हे इतकं कॉमन झालंय.
खूप छान प्रकारे एक्सप्लेन केलं. आता आपण पुढचा प्रश्न बघू.
येस.
आता सगळ्यात कॉमन प्रश्न आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, PCOD झालं म्हणजे प्रेग्नन्सी राहत नाही का?
या प्रश्नावरूनच आमचा कमेंट बॉक्स खूप जास्ती भरला होता आणि बऱ्याच लोकांना हा एकदम कॉमन क्वेश्चन आहे की PCOD मध्ये प्रेग्नन्सी राहत नाही का? पण एक सांगू, असं मुळात होत नाही. जर PCOD सोबत लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केली तर ऐंशी टक्के मुलींना नॅचरल प्रेग्नन्सी राहते.
येस,
PCOD हा एक लाईफस्टाईल रिलेटेड आजार आहे. सो हे सगळ्यात मोठं मिथ आहे, हे सगळ्यात मोठं अफवा आहे की PCOD असलेल्यांना प्रेग्नन्सी राहत नाही. थोडी कठीण असते नॉर्मल व्यक्तीपेक्षा, त्या स्त्रीला PCOD ला प्रेग्नन्सी करणं कठीण असतं म्हणजे असतं.
कठीण असतं.
पण त्यासोबत जर आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केली तर प्रेग्नन्सी राहू शकते.
येस, जसं की जसं की एक्सरसाइज,
हो, जसं की एक्सरसाइज वगैरे, ते पण आपण स्टेप बाय स्टेप बघूया की नेमकं काय केलं पाहिजे.
योगा. येस
PCOD मध्ये थोडा वेळ लागू शकतो, कारण कसं असतं, PCOD डायरेक्ट ओव्हरीशी रिलेटेड असतो आणि तिथेच आपले एग्स तयार होतात. सो जर एग्स प्रॉपर तयार नाही झाले हार्मोनल इम्बॅलन्समुळे तर प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम येतो. परंतु जसं मी तुम्हाला सांगितलं, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, डॉक्टरांची मदत, डॉक्टरांचं मेडिकेशन पण त्यासोबत चाल चालतं आणि ह्या सर्व गोष्टी जर डिसिप्लिननी फॉलो केल्या, रुटीनली फॉलो केल्या तर जवळजवळ ऐंशी टक्के महिलांना नॅचरल प्रेग्नन्सी राहते.
येस
सो एकदम म्हणजे घाबरण्यासारखं असं काही कारण नाहीये त्यामध्ये.
नाही, ठीक आहे. तर तुम्ही सांगतायत PCOD मध्ये म्हणजे प्रेग्नन्सी राहणं हे नॅचरल ऐंशी टक्के होऊ शकतं जर आपण व्यवस्थित फॉलो केलं सगळ्या गोष्टी तर. तर PCOD झाल्यानंतरला हे वेट गेन होणं हा काय प्रकार आहे?
हे बघा, आता बऱ्याच जणांना आपण बघितलं असेल की आमचं म्हणजे मला पण क्वेश्चन येतात असे की म्हणजे माझं वेट लॉसच होत नाहीये, मी खूप प्रयत्न करते, सगळ्या गोष्टी करून बघितल्या पण वेट लॉस होत नाहीये.
हा,
मग PCOD जर असेल आणि तुमचं वेट गेन होत असेल तर नैसर्गिक आहे की PCOD मी जसं सांगितलं की हा हार्मोन इम्बॅलन्स करतो, हा इन्सुलिनशी पण रिलेटेड असतो. ते इन्सुलिन हे प्रॉपर काम करत नसल्यामुळे जे जे पण काही ती गोड खाती, जंक फूड खाती, तर त्यामध्ये काय होतं, इन्सुलिन प्रॉपर काम करत नसल्यामुळं शरीर शुगर लेवलचं फॅटमध्ये कन्व्हर्जन लवकर करतं, म्हणजे एकदम फास्ट, आणि मेटाबॉलिझम स्लो होऊन जातं.
Yes. Okay.
त्यामुळे ते वेट गेन होत चालतं आणि म्हणून वेट लॉस लवकर होत नाही.
Weight gain होतं. येस.
म्हणजे नॉर्मल पर्सनच्या तुलनेत त्यांचं वेट लॉस खूप कमी असतं.
कमी.
म्हणूनच मी मग बोललो की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन मध्ये एक्सरसाइज किंवा एरोबिक किंवा मेडिटेशन, त्यासोबतच जर तुम्हाला एक्सरसाइज नसेल करायची, तुम्ही तीस ते चाळीस मिनिटं वॉक सुद्धा करू शकतात. तुम्हाला माहिती आहे, महिन्याचं एक ते दोन किलो वजन कमी करण्याचं टार्गेट ठेवलं तर PCOD सहा महिन्यात कंट्रोलमध्ये येऊ शकतो. सो एकदम सिम्पल आहे, थोडं अवघड पण आहे. एक्सरसाइज लवकर लोक करत नाही आणि मेन म्हणजे इन्सुलिन क्रॅविंग जी येते त्या PCOD मध्ये गोड खाण्याची, हो, गोड खाण्याची इच्छा खूप जास्ती होते, कारण इन्सुलिन त्याला प्रवृत्त करत असतं त्यामुळे.
क्रॅविंग, इच्छा होणे. येस येस.
सो क्रॅविंग्सवर कंट्रोल केलं की आपोआप सगळ्या गोष्टी होतील. आणि ह्या गोष्टी एका दिवसात नाही होत, याच्यासाठी आपल्याला रोज रुटीन मध्ये ते अप्लाय करावं लागतं, त्यानंतरच हे बदल घडतात. सो सांगण्याचं आहे की PCOD मध्ये वेट गेन होतं हे खरं आहे, पण वेट लॉस करणंही पॉसिबल आहे.
खूप छान प्रकारे सांगितलं आणि मला वाटतं बऱ्याच जणांचा प्रश्न यामधून सुटला असेल. पुढचा प्रश्न आता आपण बघूयात. ओके, आता तुम्हाला मी एक सिरियस क्वेश्चन करते. म्हणजे हे खरं आहे का की PCOD मध्ये किंवा PCOS मध्ये PCOS मध्ये मुलींच्या चेहऱ्यावरती केस किंवा मूछ असे दाढी येणं हा हे काय प्रकार आहे?
ओके, जसं की PCOD आणि PCOS हा बेसिकली हार्मोन्सचाच इम्बॅलन्स, म्हणजे हार्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळं होतं.
पार्ट आहे.
त्या मुलींमध्ये ना मेल हार्मोन्स जास्ती वाढतात, टेस्टोस्टेरॉन, अँड्रोजन.
ओके
ते काय होतं, जेव्हा हार्मोन इम्बॅलन्स होतं आणि त्याच्यामुळे मग काही स्त्रियांच्या किंवा काही महिलांच्या चेहऱ्यावरती फेशियल हेअर किंवा मग मूछ, दाढी सारखे केसेस किंवा छातीवर सुद्धा केस येऊ शकतात.
ओके जास्त दिसून येतात. वाटतं बऱ्याच जणांचा प्रश्न सुटला असेल प्रीतमने जे आन्सर दिलं त्यावरून. सगळ्यात महत्वाचा प्रश्न, PCOD मध्ये नेमकं शरीरामध्ये काय बदल घडतो, म्हणजे इंटरनली काय गोष्टी घडतात?
आपल्या शरीरात ओव्हरीज आहेत, त्याच्यावरती सिस्ट तयार होणं, जसं मी इथे डायग्राम दाखवतो, सिस्ट तयार होणं, मग ते सिस्ट कसले आहेत?
येस.
आता सिस्ट होणंच म्हणजे PCOD नाही, सिस्ट बऱ्याच प्रकारचे असतात, तर ते पण आपण पुढे बघूया.
ओके.
तर सिस्ट तयार होणं आणि त्याचा आजार होणं, हार्मोन इम्बॅलन्स झाले तर म्हणजे पिरियड्स मागे पुढे होतात, इरेग्युलर पिरियड्स आपण त्याला बोलतो. चेहऱ्यावरती पिंपल्स, पाठीवरती पिंपल्स येतात, त्यानंतर फेशियल हेअर जसं तुला तू मला बोलली, तर हे सगळ्या गोष्टी होतात.
आता मला असं विचारायचंय, PCOD झाल्यानंतरला PCOS होणं होणारच का?
ज्याला प्रत्येकाला PCOD आहे त्याला PCOS होऊ शकतो का? तर होऊ शकतो.
तर नेक्स्ट प्रश्न आपला असा आहे, इरेग्युलर पिरियड्स म्हणजे PCOD असतच का?
नाही, ॲब्सोल्युटली तसं काही नाही आहे. आता इरेग्युलर पिरियड्सचे अनेक कारणं असू शकतात, जसं की स्ट्रेस असणं, वजन कमी असणं, ओव्हर बॉडी वेट एक्सरसाइज करणं किंवा मग थायरॉइड प्रॉब्लेम असणं किंवा मग PCOD मुळेही ते होऊ शकतं. म्हणून वेळोवेळी डॉक्टरकडे जाणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या डायग्नोस्टिक टेस्ट करून घेणं, लॅबमधून तपासणं, डॉक्टर जो आजार असेल त्यानुसार योग्य ते निदान करतात.
ओके.
खूप छान प्रश्न केला तो.
सो आपल्याला एवढं अं, भरपूर काही समजलंय यानंतरला. आता पुढचा प्रश्न आपण घेऊयात. जसं की PCOD झालेल्या मुलींचं लग्न झालंय, त्यांना काही कॉम्प्लिकेशन येतात का? किंवा मग अं, लवकर लग्न करायचं जर PCOD आहे, किंवा लग्न अगोदर PCOD लपवून ठेवायचं, नाहीतर लग्न होणार नाही.
हा हा सगळ्यात वाईट म्हणजे दुःख आपण म्हणतो ना, हा सगळ्यात दुःखी असणारा मिथ आहे, अफवा आहे. ॲक्च्युली PCOD असणं आणि लग्न करणं याच्यात मुळात काही संबंध नाही आहे. लाईफस्टाईल सुधारली की ऑटोमॅटिक PCOD तुमच्या कंट्रोलमध्ये येऊ शकतो. PCOD असणं म्हणजे काही एखादा वाईट आजार नाही आहे.
ओके.
व्यवस्थित काळजी घेतली, व्यवस्थित लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं तर PCOD ही नॉर्मल होऊ शकतो आणि ते लोकही नॉर्मल मॅरिड लाईफ जगू शकतात. PCOD हे लग्नाच्या आधी लपून ठेवणं हे सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. PCOD असणं जेवढं लवकर समजेल तेवढं लवकर त्याच्यावरती आपल्याला योग्य ती ट्रीटमेंट घेता येते आणि योग्य तो उपचार करून ते लवकरात लवकर कंट्रोल करता येतं. सो PCOD हे लग्नाच्या अगोदर लपवणं साफ चुकीचं आहे. जेवढं तुम्ही लवकर त्याला डायग्नोज करतील तेवढं लवकर तुमचे उपचार होतील आणि तुम्ही एकदम नॉर्मल लाईफ जगू शकता.
खूप साऱ्या लोकांच्या मनामध्ये हे प्रश्न असतील आणि मला वाटतं की खूप जणांचे डाऊट्स क्लिअर झाले असतील.
हो, बरोबर आहे. तो म्हणजे खूप कॉमन अफवा होते ना त्यामुळे.
नेक्स्ट प्रश्न आपला असा आहे की PCOD झाल्यानंतर ऑपरेशन करावं लागतं का?
नाही, ॲक्च्युली कसं आहे, PCODचं एकदम सिव्हिअर एक्स्ट्रीम कंडिशन जेव्हा होते तो एकदम लास्ट ऑप्शन असतो ऑपरेशनचा. परंतु नव्वद टक्के मुलींचा प्रॉब्लेम हा लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्येच सॉर्ट होऊन जातो.
सॉरी.
मग ते नॉर्मल लाईफ त्यांची जगू शकतात. फक्त योग्य ते आयुष्याला दिशा देणं, शरीराला व्यवस्थित डिसिप्लिन लावणं, याच गोष्टींचा फरक पडतो.
नेक्स्ट प्रश्न माझा असा आहे की PCOD किंवा PCOS झाल्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे का?
आवश्यक आहे. कसं असतं, तुम्हाला इरेग्युलर पिरियड्स आले किंवा तुम्हाला फेस ॲक्ने आले किंवा तुम्हाला फेशियल हेअर आले, मग याचा अर्थ असा नाही की तुम्हाला PCOD. कधीही आपण स्वतः डॉक्टर बनायचं नाही. नेहमी जायचं लॅबमध्ये, डॉक्टर आपल्याला टेस्ट करायला सांगतील त्या टेस्ट करायच्या. डॉक्टर कधीही एका कारणामुळे PCOD किंवा PCOS declare करत नाही. त्यासाठी व्हॅरियस रिझन्स असतात. त्यासाठी तुमची मेडिकल एक्झामिनेशन गरजेची असती. त्यासोबतच तुमचे कोणते कोणते सिम्पटम्स तुमच्यामध्ये दिसत आहेत आणि ते किती काळापासून आहेत त्यावरती ते डॉक्टर ठरवतात.
नेक्स्ट प्रश्न असा आहे, PCOD मध्ये मूड स्विंग्स जसं डिप्रेशन ह्या गोष्टी येऊ शकतात?
हो, मूड स्विंग किंवा डिप्रेशन येणं हे खूप साहजिक आहे. कारण जसं आपण बोलतोय की PCOD हा
एक हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यानंतर होणारा आजार आहे. सो जेव्हा शरीरात आपल्या सेरोटोनिन लेवल ही कमी होते तेव्हा माणूस एन्झायटी किंवा डिप्रेशनकडे वळला जातो. सो PCOD हा फक्त फिजिकल प्रॉब्लेम नसून हा इमोशनल प्रॉब्लेम सुद्धा होऊ शकतो, पण फिजिकल एक्सरसाइज आणि काउन्सिलिंगने परिपूर्ण कंट्रोलमध्ये येतो.
तर PCOD बद्दल जास्त काय गैरसमज करून घेऊ नका की मला खूप मोठा आजार आहे, हा रिकवर होणार आहे. तुमची लाईफस्टाईल बदला, सगळं काही कव्हर होऊ शकतं. ह्या सगळ्या गोष्टींवरून मला हे निदर्शनास आलं.
बरोबर.
पुढचा प्रश्न कॉमन आहे, खूप जणांना आहे. PCOD मध्ये हेअर फॉल आणि ऍक्ने, पिंपल्स हा प्रॉब्लेम असतोच का?
अ, हो, होऊ शकतं ते. कारण कसं असतं, PCOD जसं परत एकदा सांगतो की हार्मोनल प्रॉब्लेम्स आहे. कारण PCOD किंवा PCOS मध्ये अँड्रोजन नावाचा जो हार्मोन आहे तो जास्ती वाढतो किंवा मेल हार्मोन्स आपण ज्याला म्हणतो टेस्टोस्टेरॉन, हे जेव्हा वाढतात तेव्हा स्काल्पवरचे केस थिन होतात आणि गळायला लागतात किंवा केस कमी होऊन जातात.
हा.
सो त्यामुळे ते होऊ शकतं आणि पिंपल सुद्धा त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्समुळेच पिंपल सुद्धा येतात. पण हे काही परमनंट गोष्टी नाहीये, त्या रिकवर होतात, त्या बऱ्या होतात. सो योग्य ते कंट्रोल आणि योग्य ते मार्गदर्शन जर मिळालं तर तेही बरं होऊ शकतं. तर आता मला असं वाटतं व्हिडिओ खूप मोठा झालाय Priya, पण अजून खूप साऱ्या गोष्टी PCOD मध्ये बाकी आहे, जसं की फर्टिलिटी किंवा सिस्ट, म्हणजे प्रेग्नन्सी राहिली तर कशी राहू शकते, अ, किंवा सिस्ट किंवा त्याचे प्रकार, म्हणजे सिस्ट असल्यावर PCODच असतं का, एक्सरसाइज कोणत्या करायच्या, डाएट कोणतं करायचं, नॅचरल म्हणजे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन मी आता बऱ्याच वेळा बोललो, मग ते नेमकं एक्झॅक्टली काय आहे, आपल्या घरगुती रेमेडीज काय आहे, घरात आपण ते कंट्रोल करू शकतो का, अजून असे बरेच सारे इम्पॉर्टंट मिथ्स आणि क्वेश्चन्स बाकी आहे. सो ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये घेऊ. हा पार्ट आपण इथे थांबवूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि यामध्ये जर कोणते प्रश्न सुटले असतील तर तुम्ही तो प्रश्न टाका, त्याचंही उत्तर मी तुम्हाला देतो. सो चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.